खेड तालुक्यातील ग्रामीण भागातील गोरगरीब तसेच आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या कुटुंबातील विद्यार्थी विद्यार्थिनींना साक्षर करण्यासाठी तसेच त्यांची परिस्थिती नाही म्हणून कोणीही मुलगा अथवा मुलगी शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी खेड तालुक्यातील साथी महिला सामाजिक विकास संस्थेच्या माध्यमातून अभिनव उपक्रम हाती घेण्यात आला आहे. या संस्थेच्या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलामुलींना शिक्षणासाठी दत्तक घेण्यात येत आहे. साथी महिला सामाजिक विकास संस्था खेड या संस्थेमार्फत खेड तालुक्यातील शेरवली शाळेतील सनी भावे ह्या मुलाला नुकतेच शिक्षणासाठी दत्तक घेण्यात आले. त्याचा पुढील शैक्षणिक खर्च साथी महिला संस्थेमार्फत केला जाणार आहे. खेडमधील साथी महिला या संस्थेमार्फत तालुक्यातील भडगाव, उधळे तसेच शेरवली या विविध जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेतील पाच विद्यार्थ्यांना आतापर्यंत शिक्षणासाठी दत्तक घेण्यात आले आहे. यावेळी या शाळेचे मुख्याध्यापक बारगुडे सर तसेच पवार सर आणि शिंदे मॅडम उपस्थित होते. या मुलाच्या वाढदिवसाचे औचित्य साधून त्याच दिवशी साथी संस्थेनं या मुलाला दत्तक घेऊन शाळेतील सर्व मुलांसमवेत त्याचा वाढदिवस साजरा केला. यावेळी साथी संस्थेच्या उपाध्यक्ष अंकिता शिगवण, सचिव सुष्मिता शिर्के तसेच कार्यकारिणी पूनम सालेकर आणि रुचिता कदम या उपस्थित होत्या.